राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला आठवतंय आपल्या लहानपणी एक RavaCake म्हणून मिळायचा आणि इतका टेस्टी असायचा तो. हे मॉन्जिनीस केक तर आत्ता आलेला आहे किंवा आईस्क्रीम केक वगैरे हे आत्ता आलेलं आहे, परंतु 90sच्या मुलांना विचारा केकची काय गंमत असायची आणि केक म्हटलं की वेडे व्हायचो आम्ही. आता कसं RavaCake म्हटलं की तो चहाबरोबर पण खाता येतो किंवा म्हातारी माणसं असतात त्यांना क्रीम खायचं अवॉइड करायचं असतं, त्यामुळं ते सुद्धा खाऊ शकतात. आणि मी तर आहे ना लहानपणी मस्त माझ्या आईच्या मांडीवर बसायचे, आईला हट्ट करायचे, आई प्लीज RavaCake बनव ना, प्लीज केक बनव ना, केक बनव ना. आणि आई माझ्यासाठी मस्त RavaCake बनवायची आणि आई RavaCake हा चुलीवर बनवायची. आता तुम्हाला तर माहिती आहे चुलीवर केक बनवणं किती अवघड आहे आणि त्यावेळेस ती ते बनवायची आणि मी मस्त मांडीवर बसून आईकडे बघत राहायचे की आई किती छान प्रेमाने तो केक बनवते. आज मीही पहिल्यांदा ट्राय केलाय RavaCake. तर रेसिपी तुम्हाला चांगली वाटली तर लाईक करायला विसरू नका आणि काही रेसिपीमध्ये चुकलं असेल तर थोडंसं समजून घ्या, कारण मी पहिल्यांदा केलेला आहे. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्याच्यात एक चमचाभर साखर टाकलेली आहे आणि वेलची टाकलेली आहे अख्खी, त्याची मी पावडर करून घेतली बारीक. आता मी इथे एक भांडं घेते आणि ही वाटी जी आहे याच वाटीच्या साहाय्याने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. आता याच वाटीने पूर्ण भरून रवा घेणार आहे, व्यवस्थित फुल भरून घ्यायचा आहे दाबून. आणि रवा टाकल्यानंतर आता हा बारीक रवा आहे, बारीकच रवा घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटीला थोडी जास्त साखर घेणार आहे, पूर्ण फुल वाटी भरून नाही घेणार आहे, अर्ध्या वाटीला थोडीशी अगदी एक 2-3 चमचे जास्त. आणि ही पावडर केली होती ही पण याच्यामध्ये टाकते, वेलची आणि साखर जी काय वाटून घेतलेली ती. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा वाटी दही टाकणार आहे. दही हे थोडंसं आंबट असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम होत नाही. आणि अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. बघा सेम त्याच वाटीने साहित्य सर्व मोजून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की हे खूप पातळ होईल तर मग दूध आहे ना हळूहळू टाका याच्यामध्ये. मी आता पूर्णच टाकलेलं आहे. आणि आता हे मी मिश्रण एकजीव करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करायचंय, याच्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. सर्व आता मिक्स करूया हलक्या हाताने.
हे मिक्स झाल्यानंतर याला एक अर्धा तासासाठी मुरवत ठेवायचा आहे, म्हणजे रवा चांगला फुगला जाईल याच्यामध्ये मिश्रणामध्ये. याला आपण साईडला ठेवून देऊया अर्ध्या तासासाठी. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. केकसाठी भांडं तयार करते. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. हे आपलं सूर्यफूल तेल आहे आणि ते मी टाकलेलं आहे, कारण त्याला वास नसतो ना, त्यामुळे तेच वापरायचं आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी तूप सुद्धा वापरू शकता. त्यानंतर हे सगळं लावून घेतल्यानंतर बटर पेपर मी याच आकाराचा कापून घेतलेला आहे आणि बटर पेपर पण ठेवते याच्यामध्ये. बटर पेपरवर पण थोडंसं तेल टाकणार आहे आणि हे भांडं आता तयार आहे. कडेने पण मी बटर पेपर लावून घेणार आहे, म्हणजे केक आहे ना व्यवस्थित निघला जाईल अलगद, असा चिटकून नाही बसणार भांड्याला. हे कडेने पण असं लावून घेते बटर पेपर. आता कसं पहिल्यांदा केक बनवते त्यामुळे आहे ना थोडीशी भीती वाटतच होती, परंतु मी माझ्या आईला फोन केला. आईला म्हटलं, आई मला केक बनवायचा आहे गं, पण थोडी भीती वाटते कारण मी पहिल्यांदाच केलाय. तर ती म्हणली की काही घाबरायची गरज नाहीये, अगदी सोपा आहे केक, फक्त प्रमाण व्यवस्थित घे आणि सगळं व्यवस्थित बनव आणि शांत डोक्याने बनव. मी पण मला थोडासा धीर आला आणि मी पण बनवायला घेतला. आता मी गॅसवर एक तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जे भांडं असेल ना, खोलगट पाहिजे पण ते ठेवा तुम्ही गॅसवर आणि गॅसची फ्लेम हाय ठेवा, म्हणजे भांडं गरम होईल. आता हे रव्याचं बॅटर पण तयार आहे आणि हे बघा किती छान मुरलंय. आणि आता याच्यामध्ये अजून काही टाकायची आवश्यकता नाहीये, कारण आहे ना हे चांगलं मुरलेलं आहे. आता मी चिमूटभर मीठ टाकते, मिठाने छान टेस्ट येते. आणि ही बेकिंग पावडर आहे, बेकिंग पावडर मी इथे फुल 1 चमचा भरून टाकणार आहे, 1 टीस्पून आहे हा, ठीक आहे. आणि हा बेकिंग सोडा आहे, हा अर्धा चमचा टाकणार आहे. सेम चमचा वापरायचा आहे, ज्या चमच्याने तुम्ही बेकिंग पावडर टाकताय त्याच चमच्याने बेकिंग सोडा पण टाकायचा आहे. आणि याला ॲक्टिवेट करून घेऊया थोडंसं, एक अर्धा चम्मच दूध टाकून. आणि हे आता व्यवस्थित मिसळून घेऊया हलक्या हाताने. आता इथे लक्षात घ्या, हे एकदम असं फास्ट मिक्स नाही करायचंय, पटपट मिक्स नाही करायचंय, एकदम हलक्या हाताने फिरवायचंय आणि हे एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे. त्यामुळे काय होतं, सोडा जो आहे तो व्यवस्थित त्याचं काम करतो. आता हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये मी काजू बदाम टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी काजू बदामच टाकलेले आहेत. अगदी एकदम साध्या पद्धतीने मी हा केक बनवलेला आहे. आता हे बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि मी केकसाठी जे भांडं तयार केलं होतं ते घेते आणि त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घेते. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. हे सगळं बॅटर काढून घेते याच्यामध्ये आणि हे काढून घेतल्यानंतर भांड्याला असं टॅप करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही एअर बबल्स वगैरे असतात ते निघून जातात. आणि आता याच्यावर मी छान सजवते काजू बदामनी. हे बदाम टाकून मस्त सजवून घेते. आणि आता हे भांडं जे आपण इडलीचं भांडं ठेवलं होतं ना गरम करायला, त्याच्यामध्ये हे भांडं मी ठेवून देते. आणि भांडं ठेवताना जरा काळजी घ्या, भांडं गरम असतं त्यामुळं पक्कड वगैरे याचा वापर करा. मी नाही केलाय कारण मला अंदाज आलेला होता थोडासा, त्यामुळं मी नाही केलाय वापर याचा. पण तुम्ही पक्कड घ्या आणि पक्कडने व्यवस्थित पकडून ते भांडं अलगद त्याच्यामध्ये ठेवा आणि लगेच हे भांड्याचं झाकण लावून घ्यायचंय. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची एक 5 ते 10 मिनिटासाठी. हाय फ्लेमवरच याला चांगलं बेक होऊन द्यायचंय. आता मी तवा का ठेवलाय, कारण हे इडलीचं भांडं जरा आहे ना पातळ आहे, त्यामुळं मी याला तवा ठेवलेला आहे. आता मी तवा काढते आणि हे आहे ना एकदम बारीक गॅसवर मी 45 मिनिटं शिजवलेला आहे. आणि हे बघा, चाकू एकदम क्लीन आलेला आहे. चाकू मी मध्ये टाकला आणि क्लीन आल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे आणि मग केकचं भांडं उतरवायचं आहे. आता इथे एक काय झालं माझं, मी तवा ठेवल्यामुळे आहे ना त्याला फ्लेम व्यवस्थित लागत नव्हती, तर मी तवा काढला आणि इडलीचं पात्र मी तसंच ठेवलं त्याच्यावर गॅसवर आणि गॅसची फ्लेम एकदम कमी केली आणि 45 मिनिटं मी त्याला चांगलं बेक केलेलं आहे. आता तुमच्या केकच्या कन्सिस्टन्सीवर असतं, केक किती जाड आहे त्याच्यावर असतं, त्याच्यावरून त्याला थोडंसं बेक व्हायला टाइम लागतो. तर मला इथं पूर्ण 45 मिनिटं लागलेले आहेत आणि बघा केक किती छान स्पॉन्जी झालेला आहे. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हा मागच्या बाजूनी पण खूप छान बेक झालेला आहे, हे बघा. आता मी ह्याला उलटा करून घेते आणि कट करून घेते. आता इथे काय झालं, कट करतानाचा व्हिडिओ आला नाही, कारण आहे ना माझ्या घरात आहे ना मांजर आलं होतं आणि त्या नादात आहे ना मी विसरले, जो कट करायचा भाग आहे ना तो दाखवायचा मी विसरले. त्या मांजराच्या नादात हे अशी गडबड झाली. आणि आता हे बघा किती छान मस्त झालाय ना मऊसर.
आणि मला पेशन्सच नाही, मी गरमागरम एकदम असा कट केला, त्यामुळे ना तो इतका छान असा दिसतोय ना आणि खायला इतका भारी झालाय ना. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी हा पहिल्यांदाच केलाय, काही चुकलं असेल तर आहे ना थोडंसं समजून घ्या, कारण नेक्स्ट टाइम मी तुम्हाला अजून छानपैकी याच्यामध्ये प्रोग्रेस दाखवेन. चला आता मी तर हा एन्जॉय करणार आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा हा केक कसा झालाय.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.